चिमणी उड, चिमणी उड, कावला उड, म्हैस उड. ए, आवटे आवटे आवटे. ए चला, दुसरा काय ते खेळू. ती माझ्या बा, ती माझ्या बा.
त्याला घेऊन मोकलेलंच बरोबर.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर. क्या बात है, वा वा. सर, एक नंबर, एक नंबर एंट्री मारली. वा, आपला तो
धन्यवाद भाऊ. तुमचा असंच आशीर्वाद राहू द्या माझ्यावर.
मानलं बघ कलाकार.
चला मुलांना,
कुठं?
अहो शाळेत चला. बरं.
माईक जवळ घे. हे थांबा. हे शांत करा ना, आवाज येतोय व्हिडिओ मध्ये त्यांचा. त्यांना बोल ना.
अरे मुलांनो, स्पष्ट म्हणा.
स्पष्ट स्पष्ट.
अरे असं स्पष्ट.
नाही. गुड मॉर्निंग स्पष्ट म्हणू की.
गुड मॉर्निंग गुरुजी.
बरं बरं, बसा बसा, चला. अरे तू कुठे चालला?
सर, तुम्ही तर आता म्हणाले ना चला.
अरे कुठे चालला? मी असं म्हटलं ग्रह ग्रह हजेरी घेऊन चला.
असं काय सर?
चला, ये बस जागेवर बस. कुठे चालला? चालला का तू खालच्या वलीला? कोणी बोलला तुला? दामू दादा नाही का? बरं बरं, शांत. चला मुलांना, हजेरी द्या.
सर, आम्ही कुठे देणार हजेरी? हजेरी तर तुमच्या जवळ आहे की.
अरे तू मला शिकवतो का? बस खाली. बरं बरं, चला, मी हजेरी घेतो. उपस्थित म्हणा. चिक्क्या,
उपस्थित गुरुजी.
दोडक्या, अरे बोपल्या,
उपस्थित गुरुजी.
अरे बटाट्या,
उपस्थित.
अरे गाजरा कुठे रे?
उपस्थित गुरुजी.
अरे तोंड्या,
उपस्थित गुरुजी.
अरे रताल्या,
अबसेंट.
बरे बरे दोडक्या. अरे दोडका आज पण आला नाही वाटत. चला टमाट्या.
उपस्थित गुरुजी.
अरे टमाट्या तर रोज येतोय.
सर, त्याचा भाव उतरल्यापासून तो रोजच येतोय.
बरं बरं, हजेरी संपली. चला मुलांनो, अरे चला मुलांनो, हजेरी संपली आहे तशी आपण आता.
वा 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 वा, काय एंट्री आहे, जबरदस्त.
अरे वासाड्या, कुठे होतास? हा
हा, चालू कर,
गुरुजी,
हा,
थोडा आवाज दे.
एका माणसाचे शंभर रुपये हरवलेले.
बर, मग काय झालं? तू कुठे होतास? उशीर काय झाला तुला?
त्या शंभर रुपये मी ठेवून उभा होतो.
बर बर, बस बस. चला मुलांनो, सर्वांना मी गृहपाठ पूर्ण करायला सांगितला होता. कोणी कोणी केला बरं सांगा. अरे वा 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 वा, अरे हा पायासारखा हात कोणाचा?
सर, तो पायात तर आहे.
बर बर बर, बघू. अरे उभा राहा, गृहपाठ का नाही केलास?
गुरुजी, लाईट नव्हती,
हा. बर, लाईट नव्हती मग मेणबत्ती घेऊन गृहपाठ पूर्ण करायचं ना.
गाडी बेटी नव्हती,
अरे गाडी बेडी कुठे गेली तुझी?
देवघरात होती,
अरे मग देवघरात घेऊ शकतोस ना तू.
आंघोळ केली नव्हती,
अरे बापरे, आंघोळ का नाही केलीस?
पाणी नव्हतं.
पाणी नव्हतं का? पाणी नव्हतं?
गुरुजी सांगितलं ना, लाईट नव्हती.
हा काय? अरे बरं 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 ठीक आहे, बस बस बस.
एक नंबर,
मुलांनो, मुलांनो, अरे माझ्या मुलांनो, हॅलो बोला की दोन आठवड्या आधी झाले तिथं येऊ नको.
एक नंबर.
बरं बरं चला, तुम्हाला मी उचलली पाठ करायला सांगितली होती, त्याला चाली पण लावायच्या होत्या, लावल्या का तुम्ही? बरं बरं, कोणी कोणी लावल्या? बरं बरं. अरे हा काय दामूचा काटा लयच उडताय. अरे बसती खाली.
ए, मी का फुलपाखरू आहे उडाला?
अरे उडतो तर घरी. बरं बरं, शांती घे, दम लागला. चला मुलांनो, ए बटाट्या उठ रे.
काय?
उचललीला चाल लावलीस का?
हो
बरं मन पाहू.
गुरुजी, माझे बाबा ना हिंदी गाणी कंपोज करतात, म्हणून मी म्हणून मी हिंदी गाण्याची चाल लावली.
हा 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 म्हणतोस, मन पाहू. हा बरं लाव.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस ग्यारा बारा तेरा.
बरं मुलांनो, रताले आले का? ए उठ रताल्या, चाल लावलीस का नाही उचललेला?
हो
मग मन पाहू.
गुरुजी, माझे बाबा ना मिलिटरी मध्ये काम करतात,
हा काय म्हणतो मिलिटरी मध्ये?
त्यामुळे मी मिलिटरीची चाल लावली.
बर मन पाहू.
बरे सावधान. एक, दोन, तीन, नऊ, दोन, चार, पाच,
बर बस बस.
एक साथ खाली बस के खाली बस.
बर बर चला मुलांनो, टमाटे आलाय का? टमाट्या उठ भाऊ. टमाट्या कोणती चाल लावलीस उचललेला?
अहो गुरुजी, माझे बाबा भटजी आहेत म्हणून मी मंगल सगळ्यांची चाल लावली.
बर बर मन पाहू.
बे के बे बेदुने चार रे, बेत्रिक सहा रे, बेचौक आठ रे, बे पंचे दहा. आमच्या सरांचा लग्नाला शुभमंगल सावधान.
कोण आपण? बरं झालं मुल बरं झालं मुलांना सावध केलं बरं मला. कोण आपण? बरं झालं मुलांना मला सावध केलं, तर आज भलतं झालं असतं.
हा?
हो,
नमस्कार गुरुजी.
नमस्कार नमस्कार, राम राम,
नाही राम राम. नाही नाही नमस्कार.
नमस्कार नमस्कार. अहो पुढे बोला.
अहो माझ्या पोराला तुम्ही का मारलं बरं?
अहो त्याच्या भल्यासाठीच मारलं की, तो अभ्यास करत नाही त्यासाठी त्याला मी शिक्षा केली.
अहो पण त्याला सगळं येत आहे, एबीसीडी येते.
काय काय म्हणता?
हो एबीसीडी येते.
हा
अहो एबीसीडी इंग्रजी सोडा, तो मराठीत आणि हिंदीत सुद्धा एबीसीडी म्हणतोय.
हा बर, तुम्हाला पाहिजे त्याची हुशारी.
दाखवा बरं.
अरे चिक्क्या उठकी, तुझे वडील आले.
काय सर? हो सर.
बर मग मी काही प्रश्न विचारतो, त्याचे उत्तर दे. बघा चिक्क्याचे पप्पा त्याचे दिवे. बर चिक्क्या, भारतामध्ये भारताची राजधानी कोणती?
अरे शिक्या सांग पावदान कन.
लातूर.
अरे चिक्क्या, पाहिली का त्याची हुशारी तुम्ही?
अहो पण
अहो त्या अहो पुढचा प्रश्न बघा. अरे चिक्क्या, भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस कुठे पडतो?
भारतामध्ये सर्वात जास्त पाऊस ना जमिनीवर पडतो.
हा ऐकलं का चिक्क्याचे पप्पा?
अहो पण त्याला इंग्रजी येते की एबीसीडी म्हणतोय माझा पोर.
अहो इंग्रजीचं भूत आहे ना, हे त्याच्या डोक्यावर बसलंय. या इंग्रजीच्या भूतापायी माणूस त्याचा इतिहास विसरू लागलाय. त्याचा खरा इतिहास त्याला माहित नसेल तर त्याचं भवितव्य कसं घडवणार?
बरोबर आहे गुरुजी.
हा अहो अहो ह्या इंग्रजी बाई मम्मीची आई झाली, सॉरी आईची मम्मी झाली.
काय बोलता?
कस त्याला येणार मग? त्यामुळे त्याला शिक्षा केली मी.
बरोबर आहे गुरुजी. हे काय आपल्याला कळत नाही बुवा. तुम्ही पोराला शिकवा, मोठा करा, हुशार करा, येतो.
बर बर अहो पायाला पोहायला लागलंय. अहो बर बर या, राम राम. अरे काय रे शिक्या, तुझे पप्पा काय असे? चला जाऊ द्या मुलांनो, तुम्हाला मी सांगायचं विसरलो, आज आपल्या शाळेची पोरांची प्रगती चेक करायला केंद्र प्रमुख येणार आहेत. बरं का, ऐकलं का? बरं ते येईपर्यंत मी तुम्हाला काही आजच्या ठळक बातम्या सांगतो. बरं ऐका.
चला हा. मुलांनो, तर ऐका आजच्या पी चोवीस तासच्या बातम्या. पी चोवीस तास. हा, तर ऐका. अरे मुलांनो, वडूवरून जाणारी बस, वडूवरून जाणारी बस केळीच्या सालीवरून चार पाच गोंडे खाऊन कोसळली. हा, कोसळली ती विहिरीमध्ये. अरे ऐका तर, मोठी गंमत तर पुढे आहे. असोसे गावचा पैलवान निवृत्ती खंडागले, त्याने त्याच्या नाडीखाली तिला विहिरीतून बाहेर काढली. ऐकलं का मुलांना? बर, आजची दुसरी बातमी ऐका पाहू. अरे हत्ती आणि मुंगीची धडकेने हत्तीला दुखापत झाली. त्या दुखापतीमध्ये हत्तीचे सोंडीचं ऑपरेशन केलं डॉक्टरनी. हो केलं, ते पण कशा खाली? फेविकॉल खाली. आणि त्यामध्ये त्याला यश पण मिळालं. हो, चला आजची तिसरी बातमी ऐकूया. अरे तुम्हाला माहिती आहे का काय, मुरबाड मध्ये नवरदेवांसाठी मोठा बाजार भरलाय. मुल- मुलींच्या बापांना सुवर्ण संधी मिळाली. चला चला मुलांनो, आजच्या बातम्या संपल्या. तर मी तुम्हाला एक पाढा शिकवतो. बरं बरं ऐका, मी म्हणणार तुम्ही पुढे कंप्लीट करायचं, बरं का? चला बोला. दारू एके, दारू दुने, दारू तिने, दारू चौके, दारू पंजे. बरं बरं चला आता काहीतरी पाहूया दुसरं. इंग्लिशचं व्याकरण वगैरे येतं का? चला या बरं. हा, बसू का मुलांना? बरं बरं ऐका पाहू. अरे तुला त्या गाणीवर बरं लक्ष तुझं, वासाड्या कुठचा. चला चला. अरे आता प्रोफेसर साहेब येतील, पहा त्यांची वाट बघूया आपण. अरे मुलांनो.
प्रोफेसर साहेब आले, गुड मॉर्निंग म्हणा.
बरा बरा, बसा खाली मुलांनो.
हो गुरुजी.
अरे वा, छान वर्ग आहे.
हो हो गुरुजी.
कितीचा पाठ आहे गुरुजी हा?
सर तसा तर आमचा बाराचा पट असतो, पण आज कमी विद्यार्थी आलेत, एकाने दांडी मारली.
अरे बापरे, नशीब तुम्ही नाही दांडी मारली.
अहो तो कारल्या आला. नाही नाही, अहो दोन दिवस झाले, तुम्हाला सांगे सांगायचं राहिलं.
बरं बरं, विद्यार्थी मित्रांनो, आज मी शाळा तपासायला आलेले आहे आणि मी काही प्रश्नांची प्रश्न विचारेन, त्याची अचूक उत्तरे तुम्ही मला द्या. बरं, समजलं का सर? आपला हजेरी रजिस्टर दाखवा जरा.
अहो देतो देतो.
सर, याच्यात तर हजेरीपट खूप दिसतोय, मग एवढे विद्यार्थी गेले कुठे?
हो हो. अहो ते इथेच गेलेत पाठीवर.
पाच बटीवा.
हो विटाचा पहिला.
अरे बापरे,
हो की सर भेटेल का आज?
भेटलं भेटलं.
बर बर
चला मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी काही प्रश्न विचारतो, त्याची उत्तरे द्या बरं.
चल
कोण उठणार बरं? दोडक्या कोणाचं नाव रे बाळा? उठ रे बाळा,
उठकी.
ये ये पुढे ये बाळा.
अहो थांबा की जरा, पोरांना येऊन बिन देत नाही.
How are you बाळा?
हो गुरुजी.
काही चुकलं का सर माझं?
नाही नाही सर, तुमचं काय नाही चुकलं. अहो एवढ्या अवघड शब्द ऐकायची सवय नाही आमच्या मुलांना, थोडे गडबडले हो का किती.
हा
सर हो सर, एवढ्या घाबरायची काही गरज नाही.
हो सर, बोला. काय सर, कधी कधी मंडळी गार बसते ना, तेव्हा हे डायलॉग करायला लागतो.
हा बरं बरं, समजलं समजलं, तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचल्या की.
चला, पुढचा विद्यार्थी उठतोय. बाळा उठ रे, तुझं नाव काय?
अरे तोंडल्या उठकी.
बाळा तोंडल्या का नाव तुझं?
हो
मला पाचचा पाडा म्हणून दाखव बाळा.
पाच एके पाच, पाच दोन्ही पाच, पाच त्रिक पाच, पाच चौक पाच, पाच सके पाच, पाच सहा पाच पाच साते पाच, पाच आठे पाच, पाच नव्वे पाच, पाच दहा पाच.
बस बस, थांब बाळा. काय चाललंय हे सर?
अहो गुरुजी, कालपर्यंत मी ना त्याला पाडे शिकवले होते, पण बरं ऐका, तो पाडा पाडा विसरला पण पाड्याची धून काही विसरला नाही.
हा,
हो.
बरं बरं, बस रे बाळा खाली. बाळा तू उठ रे.
उठकी टमाट्या कला मागास पटीवर जायचं का तुला?
काय रे बाळा, तुझं नाव काय?
टमाटर.
टमाट्या. बाळा सांग पाहू, रावणाची लंका कोणी जाळली?
सर, आई शपथ, मॅने नाही झाली. या बटाटे या बटाट्याला भांडणं करण्याची लय सवय आहे.
हा हा, काय रे बटाट्या?
म- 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 माझ्या म्या पण नाही झाली. टमाट्या खोटं बोलतोय, चालली असं कोणीतरी.
अरे बाप रे. बरं शांत बसा. गुरुजी तुम्ही सांगा पाहू.
शांत बसा. अहो मला पण माहित नाही, मी तर दोन दिवस रजेवर होतो.
हा,
अरे मुलांना सांगा ना सरांना.
रजेवर
हो सर.
अहो अहो सोयरीक बघायला गेलो होतो.
रजेवर का गेला होतात? हा,
अहो त्यामुळे मला काय माहित नाही रावणाची लंका कोणी झाली.
बरं बरं, बसा. लय दिवस लावले दिसतायत ब. चला बाळा तू उठ रे. नाव काय तुझं?
भोपल्या.
भोपळ्या.
सर आमचा भोपला आहे तो.
सांग पाहू, आपला भारत देश केव्हा स्वतंत्र झाला?
सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा.
हा बाळा,
अरे मूर्खा, तुला माहित नाही का भारत कधी स्वतंत्र झाला?
सर तुम्ही चुप बसा बघू, मी बोलतोय ना मुलांशी.
सव्वीस जानेवारी झाला.
बरं बरं, ए बाळा बस रे तू. बाळा उठ रे तू. तुझं नाव काय बरं?
रत्ताळ्या. गाजर सर, गाजर.
बरं बरं, सांग पाहू.
अहो तो गाजरासारखा आहे ना.
हा
अहो तो गाजर आहे ना, म्हणून त्याला वाटलं तो रताळे हाय का काय.
हा,
गाजर आणि रताळ्यामध्ये काय फरकच नसतोय.
हो बरोबर.
बर
सांग पाहू, बॉडी बिल्डर पिक्चर मध्ये कोण हिरो आहे?
बॉडी बिल्डर सलमान खान. ए डिंगच का डिंगच का डा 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 डा. ए डिंगच का डिंगच का डा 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 डा. ए डिंगच का.
अरे हो हो
शांती बसा रे मुलांनो.
बस खाली. काय चाललंय सर?
अहो थोडा विनोद झाला की.
बरं बरं. हे बाळा तू उठ रे. बाळा तुझं नाव काय?
गोपल्या.
भोपळ्या.
हो
सांग बाबू, अं,
सांग बोपल्या सरांचं उत्तर दे.
सिंघम पिक्चर मध्ये कोण हिरो आहे?
अजय देवगण. आता माझी सटकली, आता माझी सटकली, आता माझी सटकली.
हा
मला राग येतोय.
बरं बरं बाळा बस रे. काय चाललंय हे सर?
अहो थोडा विनोद तर चालतोय की.
हा
हो तुमच्या मनोरंजनासाठी करतोय आणि या श्रोत्यांच्या मनोरंजनासाठी आम्ही करतोय ना सर्व.
बरोबर आहे सर, पण यांना अभ्यासातले विचारलेले एकही प्रश्न आले नाही आणि पिक्चरचा हिरो, गाणी सर्व काही पाठ, याला जबाबदार कोण?
अहो याला जबाबदार यांच्या भोवतालीचं वातावरण, यांच्या घरातलं वातावरण, यांचे पालक सुद्धा याला जबाबदार आहेत सर.
ते कसे?
अहो यांचे आई वडील घरी गेले का यांना गुरे चारायला, पाणी भरायला विहिरीवर पाठवतात. हा पट्यांच्यावर पाठवतात विटा उचलायला.
अरे बापरे,
हो अहो कोळसा पण फोडायला लावतात त्यांना. आणि सांगायचं तर मेन राहिलं, घरातली टीव्ही बघताना यांना यांच्या अभ्यासाबद्दल विचारत सुद्धा नाही.
खरं आहे सर तुमचं.
हो
प्रत्येक पालकाने आपल्या विद्यार्थ्यावर चौकशी केलीच पाहिजे, अभ्यासाविषयी चौकशी, काटेकोर चौकशी केलीच पाहिजे.
हो सर बरोबर आहे तुमचं. सर यांच्यावर संस्काराची रुजवणूक आपल्या पालकांनी केली पाहिजे ना पालकांनी.
बरोबर आहे गुरुजी तुमचं. प्रत्येक पालकाने आपल्या विद्यार्थ्यावर काटेकोर लक्ष दिलंच पाहिजे, अभ्यासाविषयी चौकशी केलीच पाहिजे.
अहो अहो यांच्या पालकांनी यांच्या समोर दारू कुठल्या प्रकारचं व्यसन करू नये.
बरोबर आहे गुरुजी. लहान वयातच फोन, सेलफोन, लहान लहान वयातच मोटार गाडी, वाहने त्यांच्या हातात देऊ नये.
अहो यांच्या आई वडीलच जबाबदार आहेत. काही झाला नाही तरी यांच्या हातात गाड्या देतात.
बरं बरं गुरुजी, काही असो, नेक्स्ट टाइम येतो तेव्हा चांगले दिवे लावलेले दिसले पाहिजेत.
हा
बरं
अहो आमची मुलं चांगली आहेत, ते दिवे तर लावणारच, असोसे गावाचं नाव वरती नेणार.
बरं बरं, चला येतो मी. राम राम. ही तुमची हजेरी रजिस्टर घ्या.
चला मुलांना, सर तर गेले आता. तुम्ही सर्वांनी मोठे होऊन खूप अभ्यास करा, कुठला तरी अधिकारी व्हा, रोज शाळेत या.
हो गुरुजी, हो गुरुजी.
चला काल मी तुम्हाला एक कविता शिकवली होती, ती म्हणा पाहू.
जमी सलाम करे, आसमां सलाम करे, करे हो काम की सारा जहां
चला मुलांनो, शाळा सुटली. तिसरा धडा घ्यायच्या आधी मी निघतो बरं.
चला, अतिशय सुंदर असा.